नमस्ते फ्रेंड्स, स्वप्नालीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत तरीदार झणझणीत अशी अंडा करी आणि अंडा फ्राय. ज्याप्रमाणे आपण सुक्कं चिकन आणि रस्सा करतो त्याचप्रमाणे आज अंडा करी करणार आहोत. चला तर मग झणझणीत रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी उकडलेली 7 अंडी घेतली आहेत. 1 वाटी कांदा, अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी टोमॅटो, पाव वाटी लसूण, 1 मोठा चमचा आलं, खसखस अर्धा छोटा चमचा, धने 1 छोटा चमचा, तीळ 1 छोटा चमचा, अर्धी वाटी कोथिंबीर. इथे मी एका कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घेतलं आहे. त्यामध्ये घालूया कांदा. कांदा तेलामध्ये मिक्स करून घ्या, म्हणजे कांदा कढईला चिटकत नाही. आता यामध्ये घालूया खोबरं, लसूण, आलं, धने, तीळ आणि खसखस. हे सर्व मिश्रण एकत्र करून व्यवस्थित परतून घ्या. आता यामध्ये घालूया टोमॅटो आणि अर्धा छोटा चमचा मीठ. मीठ टाकल्यामुळे मसाला लवकर भाजला जातो आणि मसाला आपला खमंग होतो. टोमॅटोमुळे अंडा करीला मस्त अशी चव निर्माण होते. मसाला चांगला भाजून होईपर्यंत सारखा हलवत राहा, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित भाजला जाईल आणि करपणारही नाही. इथे आपला मसाला छान भाजून झाला आहे आणि कलरही मस्त आला आहे. आता आपण याला थंड करून घेऊया. मसाला थंड झाला आहे. आता आपण याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊया. मसाला बारीक करताना त्यामध्ये घालूया थोडी कोथिंबीर. कोथिंबीर नसेल तर हरकत नाही, नाही घातली तरी चालेल. पेस्ट छान बारीक झाली आहे. आता आपण याला परतून घेऊया. मसाल्याच्या कढईमध्येच 2 टेबलस्पून तेल घ्या आणि त्यामध्ये मसाल्याची केलेली पेस्ट घाला. मध्यम आचेवर हा मसाला परतून घ्या, म्हणजे मसाला व्यवस्थित परतला जाईल. इथे आपला मसाला व्यवस्थित परतून झाला आहे. यामध्ये घालूया अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 छोटा चमचा काळा मसाला, 1 छोटा चमचा गरम मसाला किंवा चिकन मसाला. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला परतून झाल्यानंतर त्यामध्ये 1 मोठा चमचा पाणी घालून मसाला पुन्हा परतून घेऊया. पाणी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पुन्हा एकदा 1 मोठा चमचा पाणी घालून मसाला पुन्हा एकदा परतून घेऊया. थोडं थोडं पाणी घातल्यामुळे मसाला छान फुलून येतो आणि मसाल्याला तेलही छान सुटते. तुम्ही बघू शकता इथे आपला मसाला मस्त भाजून झाला आहे आणि तेलही छान सुटलं आहे.
आता यामध्ये घालूया 2 ग्लास गरम केलेलं पाणी. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला छान तरी येते. आमटीला उकळी येईपर्यंत आपण अंडी कट करून घेऊया. अंडी क्रॉसमध्ये कट करा. ज्याप्रमाणे भरल्या वांग्यासाठी वांगी कट करतो त्याचप्रमाणे अंडी कट करून घ्या. यातील 3 अंडी आपण रश्श्यामध्ये घालणार आहोत आणि उरलेली 4 अंडी फ्राय करून घेणार आहोत. आमटीला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मसाला भाजताना आपण त्यामध्ये मीठ घातलं आहे, त्या अंदाजाने मीठ घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे आमटीला छान सुगंध येतो. आमटी 2 ते 3 मिनिटं छान उकळून द्या. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण बघू शकता आमटीला छान तेल सुटलं आहे, म्हणजेच त्याला तरी आलेली आहे. आता यामध्ये घालूया उकडलेली अंडी. सर्व अंडी घातल्यानंतर आमटी 2 ते 3 मिनिटं छान उकळू द्या, म्हणजे अंड्याची चव आमटीमध्ये उतरेल. 2 मिनिटांनंतर आपण बघू शकता इथे आपली अंडा करी मस्त तयार झाली आहे. आता आपण अंडी फ्राय करायला घेऊया. एका कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घ्या, त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे आणि मोहरी घालूया. जिरे मोहरी चांगली तडतडल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करा आणि त्यामध्ये पाव छोटा चमचा हिंग घालूया. अंडा करी करताना जो मसाला आपण वाटून घेतला होता तोच मसाला आपण यामध्ये घालणार आहोत. मसाला तेलामध्ये छान परतून घ्या. मसाला परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालूया 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 छोटा चमचा काळा मसाला, 1 छोटा चमचा गरम मसाला किंवा चिकन मसाला. आता हा सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालूया उकडलेली अंडी, जी आपण कट करून घेतली आहेत. त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर नसेल तर हरकत नाही, पण असेल तर आवर्जून घाला. अंडी परतून झाल्यानंतर याला आपण कमी आचेवरती झाकून ठेवूया. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे आपला अंडा फ्राय मस्त झाला आहे. अशा प्रकारचा अंडा फ्राय आणि अंडा करी तुम्हीही खा आणि सर्वांना खायला घाला. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा.
त्याचबरोबर रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सहित. तोपर्यंत धन्यवाद.